महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या श्रीवर्धनमध्ये तीन ठिकाणी सभा संपन्न झाल्या. सभेसाठी श्रीवर्धनकरांनी मोठ्या स्वरूपात गर्दी केल्याचे दिसून आले.
अठराव्या लोकसभेची निवडणूक एका विशिष्ट वळणावरती येऊन ठेपलेली आहे. राज्यातल्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान सात तारखेला होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून मी आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी आहे. राजकारणामध्ये अनेक वेळा अनेक परिवर्तन घडतात, वेगवेगळी पद्धतीची स्थित्यंतर राजकीय दृष्ट्या होतात, परंतु तुमच्या आणि माझ्या देशाने जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था दिली त्या व्यवस्थेवरती गाढ विश्वास त्या ठिकाणी ठेवला. आपण पाहतो की एकोणीसशे पन्नास साली आपण देशाला प्रजासत्ताक घोषित केलं. लोकशाहीची व्यवस्था या देशाने त्या कालावधीमध्ये रुजू केली आणि एकोणीसशे बावन्न सालापासून हा देश लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाऊ लागला. सतरा लोकसभेच्या निवडणुका झाला, ही अठरावी आहे. या सतराही निवडणुकीमध्ये अनेक वेळेला आपण सुरुवातीच्या कालावधीमध्ये एकपक्षीय सरकार पाहिलं, परंतु पंच्याहत्तरला आणीबाणी ज्यावेळेला इंदिरा गांधींनी रुजू केली त्याचा प्रक्षोभ देशभरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती उमटला की जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली एक चळवळ देशामध्ये उभी राहिली. सर्व राजकीय पक्ष जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली एका पक्षामध्ये विलीन झाले. त्या पक्षाचं नाव होतं जनता पक्ष. देशाने काँग्रेस पक्षाला पराभूत केलं, इंदिरा गांधींचाही पराजय झाला, संजय गांधींचाही पराजय झाला आणि जो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्य जनतेला दिला त्या या देशातल्या सर्वसामान्य जनतेने त्या कालावधीमध्ये परिवर्तन करून टाकलं. मूलतः हेतू तोच होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. काही देशांमध्ये, पाश्चात्य देशामध्ये, मग ग्रेट ब्रिटन असेल, फ्रान्स असेल, इटली असेल, अमेरिका असेल, चीन असेल, आफ्रिका खंड असेल, जपान असेल, या राज्यांतील व्यवस्था, या देशातील व्यवस्था भिन्न आहे. पण तुमच्या आणि माझ्या देशातील व्यवस्था ही एवढ्यासाठीच बाबासाहेबांनी ठेवली की हा देश ज्याला निर्माण झाला त्यावेळेला तो अखंड बोलीभाषेचा.
अनेक धर्मियांचा, न मोजता येणाऱ्या इतक्या समाजाचा, न मोजता येणाऱ्या बोलीभाषेचा. त्यामुळे खंडप्राय असलेल्या देशाची एकात्मता, अखंडता, सार्वभौमत्व टिकवायचं असेल तर देशातल्या सर्वसामान्य माणसाला मताचा अधिकार दिला पाहिजे अशी विलक्षण कल्पना कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये येते आणि त्याच्यामुळे त्यांनी ही व्यवस्था दिली. आणि म्हणूनच आपण पाहतो की सत्याहत्तर सालामध्ये परिवर्तन झालं. ऐंशीला इंदिरा गांधी पुन्हा एकदा सत्तेवरती आल्या. चौऱ्याऐंशी सालामध्ये इंदिराजींची हत्या झाली आणि त्या हत्येच्या सहानुभूतीच्या बळावरती राजीव गांधींनी ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक घेतली तर त्यांना चारशे पेक्षा जागा निवडून आल्या. जे यश नेहरूंना मिळालं नाही, जे इंदिराजींना मिळालं नाही, ते यश राजीव गांधींना मिळालं. आणि मला या ठिकाणी सांगायचं की एकोणीसशे पंच्याऐंशी साली बरोबर आजपासून जवळपास चाळीस वर्षापूर्वी इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजे काँग्रेस आय पक्षाचा पंजाच्या तिकिटावरती हा सुनील तटकरे माणगाव विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढला. पराभूत झालो. राजकीय जीवनाची सुरुवात चाळीस वर्षापूर्वी झाली. पण एकोणीसशे एकोणनव्वद सालामध्ये काय पाहिलं की राजीव गांधींची लोकप्रियता कमालीनी घसरली. विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार आलं, त्या सरकारला भाजपने पाठिंबा दिला. मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्याचा निर्णय विश्वनाथ प्रताप सिंगांनी घेतला. तरुण पिढीला कळलं पाहिजे की देशातील स्थित्यंतर कसे होतात. त्याला देशभर प्रक्षोभ झाला आणि विश्वनाथ प्रताप सिंगांनी राजीनामा दिला आणि चंद्रशेखरांचं सरकार, त्या चंद्रशेखरांच्या सरकारला पाठिंबा कोणी दिला? राजीव गांधींच्या काँग्रेस पक्षाने दिला. ज्या चंद्रशेखरांनी इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये तरुण तुर्क नावाची काँग्रेस पक्षांतर्गत एक संघटना उभी केली, इंदिरा गांधींना प्रखर विरोध केला, त्या चंद्रशेखरांच्या सरकारला त्यावेळेला राजीव गांधींच्या सरकारने पाठिंबा दिला. आणि आपल्यापैकी काही बुजुर्गांना माहिती असेल, राजीव गांधींच्या घरावरती दोन पोलीस पाळी ठेवतायत, दोन दोन पोलीस पाळी ठेवतायत म्हणून त्या सरकारचा पाठिंबा काढला आणि एक्क्याण्णव सालामध्ये दोन वर्षामध्येच या देशाला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं. पुन्हा नरसिंहरावांचं सरकार आलं. आंदोलन साहेब दुसऱ्यांदा आपला लोकसभा मतदारसंघातून निर्वाचित झाले होते. संमिश्र सरकार, लेनिन लेन मार्क्सवाद, लेनिनवाद, भांडवलदाराच्या विरुद्ध असलेला कम्युनिस्ट पक्ष, त्यांनी मनमोहन सिंग नरसिंहरावांच्या सरकारला पाठिंबा दिला आणि आपण पाहिलं की त्या पाच वर्षामध्ये देश प्रगती करू शकला नाही. शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव या तीन वर्षामध्ये तीन लोकसभेच्या निवडणुका झाल्या. पंधरा वर्षाच्या निवडणुका तीन वेळा झाल्या. खंडप्राय असलेल्या देशाला लोकसभेच्या निवडणुकीचा खर्च परवडू शकत नव्हता. पण नव्याण्णव साली वाजपेयीचं सरकार आलं, अडवाणींचा पुढाकार त्याच्यामध्ये होता, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि एनडीए आजचा म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडी अस्तित्वात आली. मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला युपीएचं सरकार चारलाही आलं, नऊलाही आलं. चौदा सालामध्ये ज्याला मी लोकसभेला उभा राहिलो त्याला देशामध्ये पहिल्या प्रथमच नरेंद्र मोदींची पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून घोषणा भारतीय जनता पक्षाने केली आणि निवडणुकीचे वातावरण झपाट्याने बदललं. यापूर्वी नेहरू किंवा गांधी या परिवाराखेरीज कोणा व्यक्तीच्या नावाने देशाभरामध्ये मतं मागितली गेली होती. मोदींच्या नावाने मतं मागितली गेली आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाला बहुमत आलं. आणि तुम्हाला मला सांगायला पाहिजे की दोन हजार चौदा सालामध्ये लोकसभेला मी फक्त एकवीसशे मतांनी पडलो. आता ही इथे बसलेली अनेक मंडळी त्याला माझ्या विरोधात काम करत होती. स्वाभाविक आपण एकमेकांच्या विरोधामध्ये होतो, अजिबात त्याच्यात काय नाही, जी वस्तुस्थिती आहे ती मी सांगतो. पण मोदी नावाचं इतकं बोललंय, पण तीन सुनील तटकरे उभे केले, त्यांना सोळा सतरा हजार मतं पडली. नाहीतर हे अनंत गीते नावाचं पार्सल दोन हजार चौदा सालामध्ये रायगडकरांनी मुंबईला पाठवलं. मी प्रत्येक गोष्ट तोलून मापून बोलतोय. या देशामध्ये जी काही स्थित्यंतर झाली, या देशातल्या सर्वसामान्य जनतेने केली. सामान्य जनतेला वाटलं की या देशामध्ये ह्या पद्धतीने सरकार चाललं पाहिजे, हे या देशाने अनुभवलं. आणि मग चौदा एकोणीस मोदींच्या नेतृत्वाखाली या देशाने प्रगती केली, जगाच्या पाठीवरची अर्थव्यवस्था वाढवली, विकसित राष्ट्रांच्या मालिकेमध्ये देश त्या ठिकाणी गेला. चांद्रयानावरती आपण यान उतरवलं त्या ठिकाणी चंद्रावरती. करोनासारखं भयावह संकट आलं असताना ज्या राष्ट्रांच्या मध्ये प्रगल्भ पद्धतीची, प्रचंड पद्धतीची विकसित आरोग्य व्यवस्था आहे, सर्वाधिक या देशामध्ये आरोग्य व्यवस्था कुठं उत्तम आहे, इटली सारख्या देशात. आपल्यापैकी कोणाला आठवत असेल तर बघा, चार वर्षापूर्वी आपण त्याला टीव्ही बघत होतो तर इटलीमध्ये सर्वाधिक मृत्यू पडत होते, सर्वाधिक रोज पन्नास साठ हजार लोकांचे मृत्यू होत होते. अमेरिकेसारखं जगातलं सर्वात श्रीमंत राज्य, सर्व क्षेत्रात विकसित राज्य, त्या अमेरिकेत सुद्धा एकेकाळी एक एक लाख लोकांचा मृत्यू होत होता. एकशे तीस कोटी असलेल्या भारतामध्ये किड्या मुंगेसारखी माणसं मरतील अशी स्थिती त्या कालावधीमध्ये निर्माण झाली होती. परंतु या देशामध्ये लॉकडाऊन आणलं. माझ्या पन्नास टक्के महिला भगिनी आहेत या ठिकाणी. लग्न झाल्याच्यानंतर भगिनी ज्या वेळेला आपल्या सासरी जाते त्याला उंबरठ्यावरचं माप ओलांडून जाते. ते लॉकडाऊनमुळे आपल्याला उंबरठा बंद करायला लागला आणि घरामध्ये बसावं लागलं. त्या संकटाच्या कालावधीमध्ये सुद्धा मुंबईकर असतील, ग्रामीण भागामध्ये असतील, सामाजिक जाणीव मनामध्ये ठेवत मी असेल, आदित्य असेल, अनिकेत असेल, माझे सर्व पदाधिकारी असतील, आपापल्या पद्धतीने त्या कालावधीमध्ये सेवा करत आले. पण जगाच्या पाश्चात्य राष्ट्रांमध्ये लस निर्माण झाली नाही, पण तुमच्यानी माझ्या देशामध्ये लसही निर्माण झाली आणि या देशातल्या शंभर कोटी जनतेला लस मोफत दिली गेली. जगात श्रीमंत असलेल्या राष्ट्रांनी लस दिली पण ती पैसे घेऊन दिली, या देशामध्ये ती मोफत दिली गेली. तिथे असं कुठेही म्हटलं नाही लस देताना ही फक्त हिंदूंसाठी आहे, ही मुस्लिमांसाठी नाही, ही बौद्धजनांसाठी नाही. जो जो म्हणून माणूस या पृथ्वी तलावरती जन्माला आला त्याला ती लस दिली.
ऐंशी कोटी लोकांना धान्य दिलं जातं, सर्वांना मिळतं. त्याच्यातही कुठे धर्म जात याचा काही फरक फरक नाही. आजही आपण पाहतो अनेक अनेक योजना शेतकऱ्यांच्यासाठी आहेत. भारत सरकारचे सहा हजार रुपये, एकनाथराव शिंदेच्या सरकारचे सहा हजार, बारा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात दरवर्षी पडतात. त्याच्या सर्व धर्माचे शेतकरी आहेत. जगामधल्या सर्व धर्मा देशातल्या सर्व धर्माच्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये दिले जातात. तिथे काय कुठला भेदभाव करण्याचा प्रयत्न केला जात नाही. पण जाणीवपूर्वक दोन गोष्टी या निवडणुकीमध्ये केल्या जातात. मला तमाम सुविज्ञ जाणकार श्रीवर्धनकरांना या ठिकाणी सांगायचं आहे. एक बाब प्रकाशाने म्हटली जाते, ज्याचा मी उल्लेख केला की अठरा लोकसभेच्या निवडणुका होताना या देशाचं संविधान अबाधित राहिलं, लोकशाही अबाधित राहिली, जनतेने निर्णय घेतला आणि या देशाची अखंडता ठेवली. आज काय म्हटलं जातं, देशाचं संविधान धोक्यात आलंय. पुन्हा एकदा मोदी सत्तेवरती बसले का देशाचं संविधान, काल तर राहुल गांधी म्हटले फाडूनच टाकतील. मला आठवतं एक चार वर्षापूर्वीची गोष्ट, दहा वर्षापूर्वी मनमोहन सिंगाचं सरकार असताना त्यावेळेला त्यांनी एक क्रांतिकारी बिल आणलं होतं आणि राहुल गांधी त्याला परदेशामध्ये जायचे, कुठल्या राष्ट्रात जायचे, कुठे जायचे, कधी यायचे, किती दिवसांनी यायचे, किती महिन्यांनी यायचे, कोणालाच कळायचं नाही. पण ते ज्याला परत आले त्याला त्यांच्याच पक्षाच्या पंतप्रधानांनी केलेलं बिल त्यांनी फाडून टाकलं. आणि आज राजकीय विरोध असा की मोदी साहेब पंतप्रधान झाल्याच्यानंतर घटना फाडतील. किती लोकांच्या मनामध्ये विषवेधी करण्याचा तुम्ही प्रयत्न करता. मोदी, अमित शहा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुनील तटकरे सर्व आम्ही सांगतो, चंद्र सारे चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातील संविधान अबाधित राहील हा विश्वास आम्ही त्या ठिकाणी देतात. तीनशे सत्तर कलम म्हणजे तरी काय, बाबासाहेबांनी घटना लिहिताना तीनशे सत्तर कलम मोकळं ठेवलं. माझा अनंत गीतेनं आव्हान आहे, या चौकामध्ये जे मी बोलतोय ते खरं का खोटं कदाचित ते त्यांचं कारण आहे की मला माहित नाही, तिथे मशाल दिसते म्हणून. पण माझा आज अनंत गीतेनं आव्हान आहे की सुनील तटकरे तीनशे सत्तर वरती बोलतोय ते खरं आहे का खोटं आहे, याच व्यासपीठावरती या तीन दिवसावरती निवडणूक आहे, मी निवडणुकीच्या रिंगणाच्या बाहेर चालली. तीनशे सत्तर कलम बाबासाहेबांनी घटनेमध्ये मोकळं ठेवलं. देशात ज्यावेळेला अभूतपूर्व परिस्थिती निर्माण होईल त्याला केंद्र सरकारला त्या तीनशे सत्तर कलमांचा वापर करण्याचा व्यापक अधिकार म्हणजे तीनशे सत्तर कलम, त्याच्यातून आणीबाणी लागली. आणि ज्या वेळेला काश्मीरमध्ये शेख अब्दुल्ला मुख्यमंत्री होते, इंदिरा गांधी ज्या वेळेला देशाच्या पंतप्रधान होत्या, त्याला काश्मीरमध्ये बाह्य कारवाया, अंतर्गत कारवाया एवढ्या वाढल्या की मग त्याच्यात सामंजस्य करार झाला आणि तीनशे सत्तर कलम लागू झाला. पण तीनशे सत्तर कलम म्हणजे तरी काय, तर जम्मू काश्मीरच्या बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीने या भारत देशातल्या कुठल्याही व्यक्तीने जम्मू काश्मीरमध्ये जागा घेऊ नये, व्यवसाय करू नये, पायाभूत सुविधा जम्मू काश्मीरपुरता सीमित राहतील. कोणाही बाहेरच्या व्यक्तीने, आज आपण काय म्हणतो, माझा देश काश्मीरपासून कन्याकुमारी, देशाची ओळख काय सांगतो, काश्मीर से लेकर कन्याकुमारी तक ये देश है. पण तोच काश्मीर तीनशे सत्तर कलमाच्या खाली बंदिस्त होता. तो तीनशे सत्तर कलम लागू होता म्हणून आपल्या कोणावरती काही परिणाम झाला का? काही झाला. तीनशे सत्तर कलम उठलं म्हणून देशातल्या उरलेल्या राज्यावरती काही परिणाम झाला का? बिलकुल शून्य परिणाम. तरी पण तीनशे सत्तर कलमाचा आवाज निर्माण केला जातो. काय सीएचा कायदा आहे? देशामध्ये फाळणी झाली, धर्माच्या नावावरती फाळणी झाली, दोन राष्ट्र निर्माण झाली. त्यावेळेला या देशातील हिंदू, शीख, ख्रिश्चन, महावीर, बौद्ध जे जे शहरामध्ये पाकिस्तानमध्ये, बांगलादेशमध्ये, अफगाणिस्तानमध्ये किंवा नेपाळमध्ये गेले, त्यांना आपल्या देशामध्ये परत यायचं असेल, त्यांना ते ज्या देशामध्ये अल्पसंख्याक आहेत त्यांना त्यांना आपल्या देशामध्ये यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची अट कमी केली. हा सीएचा कायदा सांगतो, यापेक्षा काही नाही. पण तरी पण अल्पसंख्याक समाजामध्ये जाणीवपूर्वक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आणि आश्चर्य वाटतं की ज्यांची हयात, ज्यांची विचारसरणी मुस्लिम द्वेषांनी पछाडली गेली, त्या अनंत गीतेने किंवा त्यांच्या काही सहकाऱ्यांनी सांगण्याची आवश्यकता. काय पाहिलं, दोन हजार नऊ सालामध्ये अनंत गीतेची भाषणं होती की अंतुले बॅरिस्टर अंतुले हिरवा साप आहे. अरे त्या बॅरिस्टर अंतुले साहेबांनी श्रीवर्धन घडवलं, श्रीवर्धनचे मुख्यमंत्री राहिले. श्रीवर्धनमध्ये त्यांनी काम करताना धर्मनिरपेक्ष विचार कसा असावा अंतुलेंनी त्यांच्या कालावधीमध्ये दाखवून दिलं. त्यांना तुम्ही हिरवा साप म्हटलं, मुस्लिम समाजाला हिरवा अजगर म्हटला, त्यांना ठेचून काढ असं म्हटला. आणि आश्चर्य वाटेल, आज माझे काय मुस्लिम समाजाचे बांधव या ठिकाणी आहेत, मोहम्मद भाई, काल परवा दापोली तालुक्यामध्ये एका गावाच्या मध्ये बैठक चालू होती, तिथे अनंत गीते पण उपस्थित होते. त्याला दापोलीचे माजी आमदार संजय कदम काय म्हणाले की मशिदीमध्ये नमाज पडणारे दलाल आहेत. क्या बोले उन्होंने? मशीदमध्ये नमाज पडणारे दलाल आहेत. माझ्यासारखा कार्यकर्ता व्यासपीठावरती असता तर एक भाषण करतो, त्याला खाली बसवलं असतं, त्याला माफी मागायला लावली असती, त्याच्या त्याला पक्षातून हाकलून लावलं असता. पण हे तुम्ही ऐकताय याचं कारण तुमच्या मनामध्ये सुरुवात आहे. तुमच्या मनामध्ये काय लिहिलंय भगवद्गीतेमध्ये? भगवद्गीतेमध्ये हे लिहिलंय, जो माणूस म्हणून जन्माला आला तो माणूस केली त्याने वागला पाहिजे. तू तुझं कर्म कर, तुझं कर्तव्य कर, एवढंच भगवद्गीतेचं सार आहे. याच्यापेक्षा काही वेगळं सार असू शकत नाही. कुराण शरीफमध्ये सुद्धा तेच लिहिलेलं आहे, इंसान इंसान के साथ इंसानी से तुम बात करो वही इंसान होता है. याच्यापेक्षा आणि समाजाच्या नावावरती गल्लत करत ज्या वेळेला काही ना काहीतरी गोष्टी निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, त्याच्यापासून सावध राहण्याचा आवश्यक. माझ्या अगोदरच्या वक्त्यांची काय भाषण मी ऐकले नाही, पण बाळा ज्या वेळेला बोलले त्यावेळेला दोन हजार नऊ सालामध्ये आमदार झालो. गेल्या पंधरा वर्षामध्ये श्रीवर्धनचा चेहरा मोहरा बदलला.
श्रीवर्धन या गावाचं नाव असं की त्या नावामध्येच एक वेगळ्या पद्धतीची प्रेरणा, एक ऊर्जा आहे, एक शक्ती आहे, त्याला एक ऐतिहासिक स्वरूपाचं नाव त्या ठिकाणी आहे. त्या गावाचं गेल्या पंधरा वर्षामध्ये पूर्णपणाने पर्यटनावरती आधारित रूपांतर करण्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी यश आलं आणि आज पर्यटनावरती याच्यासारखी दुसरी कुठली गोष्ट असू शकते. इथलं पन्नास खाटाचं ग्रामीण रुग्णालय असेल, तहसील कचेरीची इमारत असेल, या गावामध्ये असलेल्या इतर शाळागृहाच्या इमारती असतील, नगरपालिकेत उभा राहिलेला रवींद्र राऊत प्रशासकीय भवन त्या ठिकाणी असेल, अशी कुठली बंगल्या अनेक समाजाची समाज मंदिर असतील, मोहल्ल्यांमध्ये गेले सुद्धा असंख्य कामं त्या ठिकाणी असतील. गावात एकोणीसला ही पुढची निवडणूक त्यावेळेला गावात प्रिंटरच्या द्वारे पाणी दिलं जाईल, ती पाण्याची योजना पूर्णत्वास गेलेली असेल, अशा पैकी विविध कामं त्या ठिकाणी करण्याची संधी मला श्रीवर्धन करावी. मी काम केलेलं आहे काय? या उलट अनंत गीते तीस वर्ष खासदार आहे, मोजून तीस वर्ष, दोन वेळेला केंद्रामध्ये मंत्री राहिले. वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये मंत्री पाच वर्ष, मोदी साहेबांच्या सरकारमध्ये पाच वर्ष मंत्री, वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये त्यांच्याकडे ऊर्जा खातं होतं. देशाचा ऊर्जा मंत्री म्हणजे खूप ताकदवान. माझ्याकडे आज पत्रकार मित्र या ठिकाणी आहे. दोन हजार आठ सालामध्ये माझ्याकडे ऊर्जा खातं आलं, त्याला या राज्यामध्ये सोळा तास भारनियमन होतं, सोळा तास. आणि माझ्याकडे आठ महिने ऊर्जा खातं राहिलं. ते सोळा तासाचं भारनियमन या सुनील तटकरेंनी चार तासावरती आणलं आणि अशा उपाययोजना केल्या की आज राज्यात विजेची मागणी आणि पुरवठा समान पातळीवरती आणून भारनियमन शून्य त्या ठिकाणी. पंचावन्न कोटी रुपयाच्या योजना या संबंध जिल्ह्यामध्ये त्या कालावधीमध्ये आल्या. अनेक सबस्टेशन, अनेक अनेक कामं त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळतात. तुम्हाला काय काम करता? उद्योग अवजड खातं का अवघड खातं मला माहित नाही. विलासरावांकडे खातं होतं, एक हजार कोटी रुपयाचा रेल्वेचे बोगी बनवणारा कारखाना लातूरला नेला, दहा हजार लोकांना रोजगार झाला. प्रफुल्ल पटेलांकडे सात आठ महिने खातं होतं, त्यांनी गोंदियाला कारखाना नेला. तुम्हाला मला सांगितलं पाहिजे की अवजड खातं म्हणजे काय. देशात नऊ कंपन्या आहेत, त्याला नवरत्न म्हणतात. देशात भारत सरकारच्या अंगीकृत असलेल्या नऊ कंपन्या आहेत, त्या सर्वाधिक प्रॉफिट मेकिंग कंपन्या आहेत. त्या खात्याचा मंत्री म्हणजे त्याचा सुप्रीमो, त्याच्या मनामध्ये असलेल्या त्या नऊ कंपन्यांपैकी कुठली एक कंपनी काही हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करणारा तो मंत्री त्याच्या मतदारसंघामध्ये ठेवू शकतो आणि किमान पाच सहा हजार लोकांना नोकऱ्या देऊ शकतो. पण हे काम सुद्धा गीते साहेब तुम्हाला करता आलं नाही. कोरोनासारखं संकट होतं, निसर्ग चक्रीवादळ. ज्या दिवशी निसर्ग चक्रीवादळ येणार होतं त्याला मी मुंबईला होतो, आदिती पण होती. रात्रभर मी झोपलो नाही. दर्शन कुठे आहे मला माहित नाही, पण इथे हे आहे मोहम्मद मेमन आहे, तो आपला सोपान आहे भरतपूरवाला.
रात्री बारा साडेबारा वाजता त्याचा मला फोन आला की साहेब आम्हाला हलवतायत. मी म्हटलं हला, ते बोटीत जगावे. म्हटलं बोटी जाऊ द्या, जीव जगला तर बोटी आहे, जीवच नाही जगला तर अजून शंभर बोटी असल्या तरी त्याचा उपयोग काय होणार आहे. सकाळपर्यंत जागे राहिलो. आदित्य तर सकाळी आली, त्याला समंद रस्त्यावरती झाडी होती, ती झाडी तुडवत इथं आली आणि मी अलिबाग मुरुड मार्गे ज्याला श्रीवर्धनमध्ये आलो. माझे वडील गेल्याच्यानंतर मी अश्रू ढाळले होते, पण त्याच्यानंतर पहिल्यांदा माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले. श्रीवर्धनमध्ये मी पाय ठेवल्यावर उद्ध्वस्त झालेलं श्रीवर्धन ज्यावेळेला मी पाहिलं त्याला माझ्या भावना मला आभारत्या आल्या. हे काम मी एवढ्यासाठी सांगतोय की ज्या वेळेला ज्या गावाचं वैभव मी पाहिलं त्याच गावाचं उद्ध्वस्त झालेलं जीवन ज्यावेळेला मी पाहतो आहोत ते पुन्हा कसं उभं राहील त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा त्या कालावधीमध्ये करण्यात आली. गीते साहेब यायला तुम्ही कुठे होता? पुराने भाग उद्ध्वस्त केलं, खेळ झालं, चिपळूण झालं, तुम्ही फिरू शकला नाही. तुम्हाला प्रश्न विचारतात पत्रकार, त्याला तुम्ही छद्मीपणाने उत्तर द्या ना, गंभीरतेने द्या उत्तर. पण अलीकडे काय झालंय, गीते साहेबांच्या भाषेमध्ये ते आता अलीकडे वेगवेगळी भाषा बोलतात. ही त्यांची नवी निवडणूक. आज निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या सोबत अनंत गीतेने लढली, कमळ चिन्ह सोबत घेऊन निवडणूक लढवली, लढवली धनुष्यबाणावरती पण कमळ चिन्ह. पण आज ते भाजपला बकासूर म्हणतात, त्यांच्यापैकी अनेकांना गद्दार म्हणतात, टकमक टोक दाखवायचं म्हणतात, बाटली, भूस, भूत. तीस वर्ष लोकसभेमध्ये राहणाऱ्या माणसाची भाषा काय? रोडमॅप सांगा तुम्ही, पाच वर्ष दहा तीस वर्ष काय काम केलं ते, त्याच्या पुढे काय काम करणार ते. होय, सुनील तटकरेकडे रोडमॅप होता पाच वर्षाचा, म्हणूनच जुना कोळीवाडा आणि जुना कोळीबा कोळीवाडा तीनशे कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी सुरू आहे. हे माझ्या केलेल्या कामाचं सरटकोलचं होईल, आजगावचं होईल, दिघीचं होईल, अलीकडच्या महेंद्र दळवीच्या मतदारसंघातील अनेक कामं त्या ठिकाणी मच्छीमाराची होऊ शकतील. हरणे पाच बंडेरच्या परिसरामध्ये सुद्धा अडीचशे कोटी रुपयाचं जेटीचं काम चालू आहे. तिन्ही संध्याची वेळ पवित्र आहे. शपथ घेऊन सांगतो, राज्य आणि केंद्र सरकारच्या सागरमाला योजनेअंतर्गत विरोधी पक्षाच्या बाकावर असलेल्या सुनील तटकरेंनी योजना भारत सरकारकडे नेली, अजितदादांना पन्नास टक्के पैसे द्यायला लावले आणि आज माझा मच्छीमार बांधव अद्ययावत पद्धतीचा त्या ठिकाणी काम कोल्ड स्टोरेज असणार आहे. आपापच श्रीवर्धनच्या पर्यटनाच्या इतिहासात भर पडेल. श्रीमंत बाजीराव पेशव्यांचं स्मारक उभं करणं म्हणजे इतिहासप्रेमी नागरिक, शिवप्रेमी नागरिक या सगळ्या परिसरामध्ये. रस्ते बघा, माळेगावपासून थेट श्रीवर्धनपर्यंत येणार रस्ता असेल, लोणारपासून श्रीवर्धनपर्यंत येणार रस्ता असेल, आता टोळ आंबेत मार्गे बॅरिस्टर अंतुले साहेबांनी केलेला रस्ता कोलमांडला बागमांडला मला श्रीवर्धनपर्यंत येणार असेल, सागरी महामार्ग असेल, दिघी, नानवेल, सर्वे, आदगाव, वेळास, रटकोल, शेकाळी गावं सलग बोलते प्रशांत शिंदे, एक एक गाव नाव नाही चुकलं तर थेट बागमांडल्यापर्यंत आणि तिथून बागमांडला दहा हजार कोटी रुपयाची कामं या महायुतीच्या सरकारने सुरू केली. श्रीवर्धनचा चेहरा मोहरा पुढच्या चार पाच वर्षामध्ये पूर्णपणाने त्याच कारणासाठी पुढच्या पाच वर्षामध्ये भारत सरकारच्या व्यक्तिगत लाभार्थीच्या योजना, सर्व धर्म समभाव, सामंजस्याच्या माध्यमातून पर्यटनाची वृद्धी करणं याच गोष्टीवरती आधारित असल्याचं काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूया. आणि सात तारखेला न चुकता घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत मला आपली सेवा करण्याची संधी द्या. मला जाणीव आहे की अनेक जण पहिल्यांदाच घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबणार आहे. सही आहे ना बाबा? पण एक शब्द सांगतो, घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबलं त्याचा तुम्हाला आयुष्यात पश्चाताप होणार नाही, पण आनंद होईल. असंच काम माझ्या सांगितलं. निवडणुकीच्या राजकारणामध्ये मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे स्थित्यंतर आहे. आम्ही निर्णय घेतला अजितदादांच्या नेतृत्वाखाली बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी यशवंतराव चव्हाणांनी विचार दिला आणि संघ राज्याची कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिली की केंद्राने काय करायचं ते केंद्राचे अधिकार, राज्याने काय करायचं ते राज्याचे अधिकार, आणि केंद्र आणि राज्याने मिळून काय करायचं त्याला कंकरंट लिस्ट म्हणतात इंग्रजीमध्ये, ते त्याच्यामध्ये नमूद केलं. लक्षामध्ये आलं की देशात एनडीएचं सरकार, राज्यामध्ये महायुतीचं सरकार, आपण त्या सरकारमध्ये सहभागी व्हावं. आणि ते झाल्यावर, ते झाल्याच्या नंतर गेल्या आठ नऊ महिन्यात आदितीने किमान एक हजार कोटी रुपयाचा निधी श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आणला. सत्तेच्या सहभागाचा फायदा काय असू शकतो हे आज आपण त्या ठिकाणी त्या निमित्ताने अनुभवतो. सपाटपणे विलक्षण पद्धतीने बदलणाऱ्या श्रीवर्धनच्या वैभवामध्ये भर टाकणं हे आमच्या सर्वांचं काम त्या ठिकाणी आहे. सात तारखेला न चुकता घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबा. श्रीवर्धनकरांची संधी देण्याची चांगली एक त्या दिवशी एक काम करा. अधिकाधिक मतदान कसं होईल शहरामधून ते सुद्धा आपण बघा. चार पाच पक्षाचे सहकारी मनसे आर पी आहे, इतर राजकीय पक्ष आहेत, सर्वांनी मिळून ठरवल्याच्यानंतर आतापर्यंत जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा मतदान सुद्धा जास्त होऊ शकतं आणि झालेल्या मतदानामध्ये तर नव्वद टक्के मतदान कामाला होऊ शकतं. त्या पद्धतीने आपल्या सर्वांची आशीर्वादाची शक्ती मिळावी एवढीच अपेक्षा प्रार्थना या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आज एक बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही, कारण अजून शहरामध्ये तीन चार सभा त्या ठिकाणी आहेत, पण कॉर्नर सभेच्या निमित्ताने आहे. श्रीवर्धनवरती प्रेमच एवढं आहे की माझ्या रोहा शहरामध्ये मी गेल्या पंचवीस वर्षात कॉर्नर सभा कधी घेतल्याच नाही. आता उद्या होईल ते अखेर व्हायची एकदाच होईल, पण श्रीवर्धन शहरामध्ये कॉर्नर सभा मी एवढ्यासाठीच घेतो. सर, माझं श्रीवर्धनवरती प्रेम आहे, माझ्यावरती कमी असं नाही, तिथं जन्मलो, लहानाचा मोठं झालो ते तिथं आहे. पण अलीकडं या शहरात यावं, शहराचं निसर्गरम्य वातावरण, नजाकत हे आणखीनच आवड आहे. दुपारची वामकुक्षी, श्रीवर्धनकर कशा आपल्या आपापल्या पद्धतीने असतात, कष्टही करतात, मेहनतही घेतात, आरामही तितकाच करतात. आता तुम्ही सगळे हसता, त्याला मी काय करू, मी खरं आहे ते बोलतो. आता जे खरं आहे ते बोलतो, त्याच्यामध्ये चांगुलपणा आहे, त्याच्यात अजिबात काय वेगळं बोलण्याचा बिलकुल काय अधिकार नाही. पण हे वैभव आपल्याला पुढे टिकवायचं आहे, ते अधिक वाढवायचं आहे. त्या कारणासाठीच न चुकता आपण घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून मला सेवा करण्याची संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.